हर्षवर्धन पाटील साहेबांनी त्यांच्या मुलीला खरं समजावून सांगितलं पाहिजे. अंकिता पाटील ठाकरे या वयाने खूप लहान आहेत, राजकारणात नवीन आहेत, त्यांना अजितदादा पवार काय आहेत हे माहीत नाहीये. कारण का अजितदादा जे बोलतात तेच करतात. अजितदादांनी जर एखाद्या आमदाराला निवडून आणायचं सांगितलं की तो आमदार निवडूनच येतो आणि जर तो आमदार पाडणार सांगितलं तर अजितदादा त्या आमदाराला पाडतात. आता अंकिता पाटील या हर्षवर्धन पाटलांच्या कन्या आहेत. आधी काय झालं ही माहिती त्यांनी नीट घ्यावी आणि मग वक्तव्य करावं. आता ते काँग्रेसमधनं भाजपमध्ये आलेले आहेत. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, अमित साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या वडिलांनी प्रवेश केला, त्यांनी केलेला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुद्धा महायुतीमध्ये सोबत आहेत. म्हणजे भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिंदे शिवसेना गट, शिंदे शिवसेना ही सत्तेमध्ये आहे. त्यामुळे महायुती जो उमेदवार देणार त्याचं 1000% काम होणार. अंकिता पाटील यांनी अशी वक्तव्य करून कार्यकर्त्यांना, महायुतीच्या कार्यकर्त्यांना संभ्रमात टाकू नये, मिठाचा खडा टाकू नये. आणि राहिला विषय आमदारकीचा विधानसभेचा, तर ती जागा तिथे आता 2 टर्म आमचे आमदार दत्ताभाऊ भरणे हे आहेत. त्याच्यामुळे तसा अधिकार हा दत्ताभाऊ भरणे यांचाच, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, म्हणजेच अजितदादांचा आहे. असो तरी सुद्धा महायुतीचे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील, जो उमेदवार देईल त्याचं 100% काम होणार आणि अजितदादा जे बोलतात ते करूनच दाखवतात, असं अजितदादांचं व्यक्तिमत्व आहे. अंकिता पाटील यांनी थोडीशी माहिती घेऊन खरं बोललं पाहिजे होतं किंवा त्यांना भाजपचे अजून शिष्टाचार, ध्येय धोरण आत्मसात करताना वेळ लागू शकतो हेही मी समजू शकते. हर्षवर्धन पाटील साहेबांनी त्यांच्या मुलीला खरं समजावून सांगितलं पाहिजे. आणि ठीक आहे ना की महायुतीमध्ये प्रचंड जनसमूह आल्यामुळे काही लोक व्यक्तींचे विचार थोडेसे वेगळे असतात आणि ते असे पटकन मीडियावर व्यक्त होतात, तर त्यांनाच आमच्याच आता परिवारातले आहेत म्हणल्यावर त्यांना समजून सांगणं हे आमचं काम आहे.
एकीकडे बारामतीचा जसा वाद चाललेला आहे तसाच शिरूरचा देखील वाद चाललेला आहे. शिरूरच्या जागेवरती अजितदादांनी दावा करू नये, कारण का त्यांचा जो उमेदवार आहे तो Sharad Pawar गटाकडे आहे, त्यामुळे शिरूरवरती फक्त शिवसेनेचाच दावा असू शकतो असं आढळराव पाटील म्हणाले.
एक लक्षात घ्या, आता निवडणुकीचं जे लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे त्याच्यामुळे प्रत्येकजण आपली जागा फिक्स करण्यासाठी, तिकिटासाठी ती धडपड त्यांची चालू राहणार. मी पुन्हा सांगते की महायुतीमध्ये ती जागा कोणाकडे जाणार हे वरिष्ठ ठरवणार, त्याच्यानंतर जो उमेदवार देणार हे वरिष्ठ ठरवणार आहेत. त्या समजा जे काही आपले आढळराव म्हणलेले त्या जागेवर जो उमेदवार देणार, आढळकर आत्ता जरी बोलले असते, आढळरावकर आत्ता जरी बोलले असले तरी त्यावेळी ते त्यांना काम करावं लागणार आहे. अन्यथा ते मे बी त्यांची जर खूपच उत्कंठा असेल तर ते वेगळा विचार करण्याचा त्यांचा वैयक्तिक लोकशाहीमध्ये अधिकार आहे. परंतु तू ह्यांनी विचार करू नये, त्यांनी विचार करू नये असं म्हणण्यापेक्षा जे महायुतीचे वरिष्ठ नेते जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. काही दिवसांनी ही वक्तव्य तुम्हाला ऐकायला मिळतील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.